अंगणात ताट पडल्याचा आवाज आला तशी नवीन सून स्वाती पळतच अंगणात आली आणि सासूला म्हणाली, काय झालं आई, ताट कसं पडलं? तिने एकदम सासूला विचारलं. तिची सासू सविताताई तोंडातून आग ओकत म्हणाल्या, काही माहीत कुठल्या मुहूर्तावर आमच्या पदरात पडलीस. अगं चार माणसाचे जेवण पण तुला नीट बनवता येत नाही का? कुणाच्या खरकट्या ताटात मला जेवण वाढून दिलंस? रागाने त्यांचं अंग तापलं होतं. त्या एवढ्या रागात बोलल्या की नवी नवरी स्वाती तिथेच रडायला लागली. रडतच तिने सासूची माफी मागितली आणि म्हणाली, मला माफ करा सासूबाई, चूक झाली. बहुतेक नीट धुतलं गेलं नसेल ताट. परत अशी चूक होणार नाही. तिची सासू परत तिच्यावर रागवत म्हणाली, तुझं ताट उचल आणि निघ इथून, माझ्या रागाचा अंत बघू नकोस. स्वातीने ताट उचललं आणि किचनमध्ये निघून गेली. इकडे सासू सविताताई रगडून रगडून आंघोळ करायला लागल्या. काय माहीत कुणाचं उष्ट खायला घातलं मला, अपवित्र करून ठेवलं त्या बावळट सुनेने. त्या स्वतःशीच बडबड करत होत्या. 2-4 दिवसांनी सविताताई जरा शांत झाल्या. पण स्वातीला सासूचे वागणं खटकत होतं. त्यामागचं कारण, सविताताईंचा स्वभाव खूप कडक आणि रागीट होता. त्यांच्या एका आवाजाने गावातले लोक घाबरत होते. त्यांना कुणीही आजपर्यंत हसताना पाहिलं नव्हतं. जमीन, प्रॉपर्टी, घरदार कशाचीही कमी नव्हती. त्यांना 2 मुलं होती, सूरज आणि संतोष. मोठ्या मुलाचं सूरजचं आत्ताच काही दिवसांपूर्वी लग्न झालं होतं. स्वाती सविताताईंची नवी सून होती. ती गरीब घरातली एकदम शांत, साधी आणि सुंदर मुलगी होती. त्यामुळे सविताताई तिला कायम दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत होत्या. मोठा मुलगा सूरज एकदम त्याच्या आईसारखा होता. आई बोलेल तीच पूर्व दिशा असा त्याचा स्वभाव. बायकोला मान सन्मान द्यायला त्याला माहीतच नव्हतं. सारखं सारखं प्रत्येक गोष्टीवरून बायकोला ओरडणं, तिला टोमणे मारणं, घटस्फोट देण्याची धमकी देणं, कुणासमोरही बायकोला ओरडणं, तिचं सारखं अपमान करणं ही त्याच्यासाठी एकदम साधी गोष्ट होती. रोज रोज एवढा अपमान सहन करून पण स्वाती सूरजला तिचं सर्वस्व मानत होती. सासूची काळजी घ्यायला, त्यांची सेवा करण्यात कधीच कमी पडत नव्हती. स्वाती तिच्या आईबापांची एकुलती एक मुलगी होती. गरिबाने तिला दगडासारखं मजबूत बनवलं होतं. गरिबी असल्यामुळे रोज मेहनत करून स्वाभिमानाने जगणारी स्वाती अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून रोज अपमान सहन करून एखाद्या मुलीचा स्वाभिमान कधीच डगमगून गेला असता. तरी पण स्वातीचा चेहरा कायम हसरा आणि शांत असायचा. देवाने खूप शांत तिला बनवली होती. दिसायला गोरीपान, निळे डोळे, लांबसडक केस, नाजूक उंच अशी स्वातीची शरीराची बांधणी होती. त्यामुळे सविताताईंना तिला पहिल्याच नजरेत त्यांच्या मोठ्या मुलासाठी सूरजसाठी पसंत केलं होतं. स्वाती तिच्या नवऱ्याला सूरजला म्हणाली, मला तर आई खूप रागीट आणि कडक स्वभावाची वाटत होत्या, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून असा अन्नाचा अपमान करणं जरा जास्तच विचित्र वागल्यास आज सासूबाई.
सूरज म्हणाला, तू तुझं डोकं जास्त चालवत जाऊ नकोस. इथून पुढे तुझी एकही तक्रार माझ्या कानावर येता कामा नये. एक गोष्ट लक्षात ठेव, आईला कधीकधी खूप राग येतो आणि एक लक्षात ठेव, आईला कुणी वापरलेले आणि उष्ट तिच्या जवळ येता कामा नये. जर तिला त्याचा स्पर्श जरी झाला तर तू आणि आई तुमचं तुम्ही बघून घ्या. मला जर यामध्ये ओढलं तर मी तुला उचलून तुझ्या माहेरी टाकून येईन. जी बायको माझ्या आईची सेवा करू शकत नाही तिला काय डोक्यावर बसून ठेवू का? सूरज स्वतःच्याच तालात स्वातीशी रागात बोलत होता. बापाच्या घरी सोडून येईन हे ऐकल्यानंतर स्वाती जरा घाबरून गेली, कारण ते घर तिच्या सख्या बापाचं नव्हतं, सावत्र बापाचं होतं आणि तो पण कसाबच होता. त्याला जरा जरी संशय आला की स्वातीच्या सासरी काहीतरी भांडण झालं आहे तर तो तिचं आणि तिच्या आईचं जगणं मुश्किल करून ठेवेल. काय माहीत आई पण त्या बेवड्याबरोबर लग्न करून कुठल्या जन्माची शिक्षा भोगत आहे. संपूर्ण आयुष्य रडतच घालवलं आहे. दोन वेळचं अन्न मिळवण्यासाठी दिवसभर रानात मेहनत करते आणि घरी आल्यावर सावत्र बापाची शिव्या ऐकत असते. हे सगळं आठवत असताना स्वातीचे डोळे पाण्याने भरून आले. पुढच्या क्षणाला स्वतःला सावरत घरातल्या कामाला सुरुवात केली. या घटनेनंतर स्वाती जरा सावधानी बाळगून वागायला लागली, कारण तिला समजलं होतं की तिचा नवरा सूरज आईचं ऐकणाऱ्यांमधला आहे आणि सासू जशा आहेत तशाच आहेत. फक्त घरात तिचा धाकटा दिर होता जो तिच्याशी प्रेमाने आणि आदराने बोलत होता. ती पण मोठी वहिनी होण्याच्या नात्याने त्याचे सगळे लाड पुरवत होती. सूरजला शहरात नोकरी लागली होती, त्यामुळे आठवड्यातून एक दिवस तो घरी सुट्टीवर येत होता आणि बाकीचे दिवस सविताताई आणि स्वाती घरी अशा दोघीच असत. संतोष असल्यामुळे सविताताईंना कशाचीच भीती नव्हती. 6 फूट उंच, दिसायला रुबाबदार असा संतोष होता. भावाच्या अनुपस्थितीत घर, जमीन सगळ्यांचीच काळजी घेत होता. रात्री घरी आल्यानंतर सविताताई प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवत असायच्या आणि मग त्यांच्या खोलीत निघून झोपायला जायच्या. स्वाती खोलीतून आईचं आणि मुलाचं प्रेम बघून भावूक व्हायची. स्वाती विचार करायला लागली की शेवटी कधी तिच्या आईने तिला प्रेमाने जवळ घेतलं होतं, कधी माईने तिच्या डोक्यावरून हात फिरवला होता हे तिला आठवत पण नव्हतं. पहिल्या बापाने गरोदर आईला सोडून दुसरं लग्न केलं होतं. कितीतरी वर्ष तिच्या आईने समाजातल्या लोकांना ती पवित्र असल्याचे सिद्ध करण्यासाठी घालवले होते. पुरुषप्रधान या समाजात जर एखाद्या पुरुषाने बाईला सोडलं तर समाजातील लोकांच्या नजरा त्या बाईमध्ये खोड शोधायला सुरुवात करतात. लहान वयातच स्वातीच्या आईचं लग्न झालं होतं आणि तिच्या वडिलांनी तिच्या आईला घटस्फोट दिला होता. बिनबापाची लहान मुलगी तिच्या पदरात होती. तिच्या आईने खूप खडतर आयुष्य जगलं होतं. पुरुषांच्या चांगल्या वाईट नजरांचा सामना केला होता.
हे सगळं सहन करत असताना ती आतून पूर्णपणे तुटून गेली होती. अशातच एका माणसाने तिला आसरा दिला. लग्न करून घरी घेऊन आला. तिने जगायला सुरुवातच केली होती की तिच्या नवऱ्याचा खरा चेहरा तिच्यासमोर आला. स्वातीच्या सावत्र बापाने तिच्या आईला मारायला सुरुवात केली. तिचा रोज छळ करत असायचा. तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा आणि दिवस उजाडला की दारू प्यायला सुरुवात करायचा. स्वतःचं आणि मुलीचं पोट भरण्यासाठी तिने काम करायला सुरुवात केली, तर तिची कमाई पण तो हिसकावून दारू पिण्यासाठी उडवायला लागला. तिची आई हसणं विसरली होती. तिला जगायची अजिबात इच्छा नव्हती. स्वातीच्या लग्नाच्या वेळी पण तिची आई शांतपणे उभी होती. नाही तिने नकार दिला होता आणि नाही आनंद साजरा केला होता. जिवंतपणे प्रेत बनून जगत होती स्वातीची आई. तिला सुख, दुःख, आनंद याची जाणीवच नव्हती. तिच्या मनात नाही प्रेम उरलं होतं आणि नाही कुणासाठी तिरस्कार. स्वाती अशा वातावरणात लहानाची मोठी झाली होती. त्यामुळे आई मुलामधलं प्रेम बघून तिला भरून यायचं. भावाच्या खोलीत सुंदर तरुण वहिनीला बघून संतोषची नियत बदलायला लागली होती. रात्री अपरात्री तो काही ना काही कारण काढून स्वातीला बोलवत असायचा आणि काहीतरी काम सांगायचा. स्वाती पण मोठी वहिनी असल्याचे कर्तव्य पार पाडत असायची. कधीच कुठल्या कामाला नकार देत नव्हती. पण संतोष तिला वाईट नजरेने बघत असायचा. दिवसभर भरजारी साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन राहणारी स्वाती रात्री झोपताना साधी सिल्क साडी नेसत असायची. पण त्यात पण तिचे सुंदर गोरे रूप आणि तिचे उडणारे केस संतोषला तिच्याकडे आकर्षित करत असायचे. सविताताईंना संतोषचे असं मोकळेपणाने स्वातीशी बोलणं कधीच खटकत नव्हतं आणि कधीच त्यांनी ते दोघांना मोकळेपणाने बोलण्यासाठी थांबवलं नव्हतं. संतोषचं असं मोकळेपणाने बोलणं, मजामस्ती करणं, त्याचा मोकळा स्वभाव समजून त्या त्याच्याकडे दुर्लक्ष करत होत्या. स्वातीच्या मनात पण काही खोट नव्हती. तिला तर फक्त प्रेमान दोन शब्द बोलणारे हवे होते, जे तिच्या आयुष्यात कधीच कोणी तिच्याशी बोलले नव्हते. संतोष तिच्याशी प्रेमाने बोलायचा. पहिला बाप आणि आता नवरा दोघीही आपल्या आपल्या मनासारखे वागत होते. त्यांनी कधीच दुसऱ्यांच्या मनाचा विचार केला नव्हता. नशिबात पुढं काय वाढवून ठेवलं आहे याची जरासुद्धा कल्पना नव्हती स्वातीला. वेळ तिच्या गतीने पुढे निघाली होती. संतोषची वाईट नजर स्वातीवर वाढतच चालली होती. एक दिवस सविताताईंच्या खास मैत्रिणीचा फोन आला. ती खूप आजारी आहे. रात्रीची वेळ होती. आईला बेचैन बघून संतोष म्हणाला, आई काळजी करू नकोस, मी तुला आत्ताच्या आत्ता मावशीच्या घरी सोडून येतो.
रात्री संतोष आईला घेऊन मावशीच्या घरी गेला. रेखाच्या घरी पोहोचल्यावर सविताताईंनी संतोषला घरी पाठवलं, कारण एवढ्या मोठ्या घरात सून एकटीच होती. इथली हाल हवा मी तुला फोनवर कळवते. संतोष अर्ध्या रात्री परत घरी आला. बघितलं तर त्याची वहिनी त्याचीच वाट बघत बसली होती. तो घरात आल्या आल्या संतोषला म्हणाली, मावशी ठीक आहेत ना भाऊजी? संतोष म्हणाला, कसली ठीक आहे, शेवटचे श्वास घेत आहे. वहिनी, माझ्यासाठी एक कप चहा बनव ना, खूप थकल्यासारखं वाटत आहे. हे ऐकून स्वाती म्हणाली, आत्ता घेऊन येते. पदर घेत स्वाती किचनमध्ये निघून गेली. चहा करायला पाणी ठेवलंच होतं. तेवढ्यात तिला तिच्या पाठीमागे कुणीतरी असल्याचा भास झाला. ती मागे वळली तर संतोष अगदी तिला चिटकून उभा होता. वासनेने भरलेल्या नजरेने त्याने स्वातीकडे बघितलं. एका क्षणात ती खूप घाबरली. डोक्यात विचारचक्र सुरू झाले, पण तिने स्वतःच्या मनाला समजवलं की भाऊजी अशा नजरेने माझ्याकडे कधीच बघणार नाहीत. चहाचा कप संतोषच्या हातात दिला आणि ती तिच्या खोलीत निघून आली. मागे मागे कोणीतरी येत असल्यासारखं वाटलं आणि समोर संतोष उभा राहिला. ती म्हणाली, भाऊजी एवढ्या रात्री माझ्या खोलीत काय पाहिजे आहे का? तिचं बोलणं ऐकून संतोष वाईट नजरेने तिच्याकडे बघत म्हणाला, मी तुझा दिर नाही, संतोष बोलवू शकतेस, पण तुला माझी गरज कळतच नाही. मला काय हवे आहे तुला कसं समजत नाही? हे ऐकून जणू स्वातीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती रागात संतोषला म्हणाली, एवढे बेशरम, एवढं तुमचं साहस, हे विसरू नका की मी तुमच्या मोठ्या भावाची बायको आहे. आत्ताच्या आत्ता माझ्या खोलीतून बाहेर जा, नाहीतर मी सासूबाईंना सगळं सांगेन. हे ऐकून संतोष हसत म्हणाला, तुला असं वाटतं का की तू जे सांगशील त्यावर आई विश्वास ठेवेल? एका क्षणात तुला घरातून हाकलून देईल, खोटारडी आणि बेशरम म्हणून. मग सांगत बस तुझ्या दारुड्या बापाला तुझ्या नशिबाची कहाणी. स्वाती बहिणी, तू माझं बोलणं गपगुमाने ऐक, कुणाला काहीच कळणार नाही. स्वाती हात जोडून म्हणाली, तुम्ही इथून निघून जा. संतोष म्हणाला, म्हणजे तू प्रेमाने ऐकणार नाहीस? असं म्हणत त्याने तिला जोरात बेडवर ढकललं. स्वाती तिच्या जाळ्यात अडकली होती. स्वतःला सोडवण्यासाठी एखाद्या जाळ्यात अडकलेल्या माशासारखी तडफडत होती. ती म्हणाली, हे पाप आहे, सोडा मला. आई, आई, कुणीतरी वाचवा मला. स्वाती ओरडत होती. तेवढ्यात अचानक दार उघडलं. बघितलं तर समोर सविताताई उभ्या होत्या. खोलीत रडत असणारी सून आणि तिला जोरात आळून पकडलेला त्यांचा धाकटा मुलगा संतोष. संतोष, सविताताईंनी आवाज दिला. आईला असं अचानक बघून संतोष घाबरला, पण स्वतःची बाजू सावरत घेत कहाणी बनवत आईला म्हणाला, आई, यात माझी काहीच चूक नाही, हे सगळं वहिनीनं केलं आहे.
स्वातीला पूर्ण खात्री होती की तिची सासू तिच्या लाडक्या मुलाचं बोलणं ऐकणार, तिच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. आणि इकडे सविताताई एका खांब्यासारख्या उभ्या होत्या. डोळ्याच्या समोर अंधार यायला लागला. स्वतःला सावरत त्यांना त्यांचा भूतकाळ आठवायला लागला, कारण त्यांच्या आयुष्यात पण अगदी असंच काहीतरी घडलं होतं. त्यांना तो क्षण आठवला. मला क्षमा करा सासूबाई, यात माझी काहीच चूक नाही. मी सूरजच्या वडिलांव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही परपुरुषाकडे नजर वर करून बघितलं पण नाही. हा अशोक माझ्या खोलीत घुसला आणि माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता. यात माझी काय चूक आहे तुम्हीच सांगा. सूरजच्या वडिलांकडे बघत सविताताई म्हणाल्या, तुम्हीच काहीतरी बोला. माझ्यावर विश्वास ठेवा सासूबाई. तुम्ही स्वतः एक बाई आहात, तुम्हाला सगळं समजत आहे. असा अन्याय करू नका माझ्यावर. मी कधीच याला बोलावलं नाही. तुमच्या एका मुलाने माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि दुसरा माझ्या चरित्रावर बोट उचलत आहे. तरुण सविताताई रडत हात जोडून तिच्या सासूला बोलत होत्या. तिची सासू म्हणाली, तू खरं बोल किंवा खोटं, दुसऱ्याने उष्टी केलेली बाई या घरची सून लक्ष्मी कधीच राहू शकत नाही. तू एक उष्टी जबरदस्ती केलेली बाई आहेस, यापेक्षा जास्त स्थान दुसरं काहीच नाही. उद्या सकाळ होताच हिचं तोंड काळं करून सगळ्या गावासमोरून हिची धिंड काढा आणि मग उचलून हिला गावातून बाहेर फेकून द्या. तिला पण कळू द्या की याचा परिणाम काय असतो ते. सविताच्या सासूबाईंनी त्यांचा निर्णय सांगितला. सविता रडत राहिली, पण तिचं कोणीच काही ऐकलं नाही. सगळं गाव तिला वाईट चालीची, नवऱ्याने टाकलेली म्हणून चिडवत होतं आणि ती गुडघ्यावर बसून तोंड लपवून रडत होती. मोठ्या घरची सून होती, दागिने पैशाची काहीच कमी नव्हती. ती खोलीत आली आणि सगळे दागिने एका पिशवीत घातले. मुलाला सूरजला उचललं आणि अर्ध्या रात्री घरातून पळून आली. लांबच्या एका भावाच्या मदतीने सगळे दागिने विकून जमीन आणि घर विकत घेतलं. तिथेच कायमची राहिली आणि शेती करायला लागली. एकटीच सूरज आणि पोटात वाढत असणाऱ्या बाळाचा आधार बनली. दोघांना वाढवलं, लहानाचं मोठं केलं. नवरा असून पण एखाद्या विधवेसारखं आयुष्य जगली. नवरा, घरदार, सासर, माहेर सगळं मागं सुटलं, पण एक सुटलं नव्हतं, ते म्हणजे वाईट चालीची उष्टी असलेला डाग जो तिच्या चरित्रावर राहिला होता. दोष नसताना पण स्वतःला शिक्षा देत राहिल्या होत्या सविताताई. आज पण तेच शब्द कानावर पडताच त्या विचलित झाल्या. त्यांची सून स्वाती रडत हात जोडून सासूला म्हणत होती, आई, यात माझी काही चूक नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. घाबरून गेलेल्या स्वातीचे हातपाय थरथरत होते आणि निर्णय काय होता हे तिला माहीतच होतं. तो संतोषच्याच बाजूने असणार. मी आत्ता नवीन नवीन घरात आलेली, गरीब, अनाथ, माझं कोण ऐकणार? मी जर इथून निघून गेले तर माझ्याबरोबर माझ्या आईचं आयुष्य पण बर्बाद होईल. स्वातीचं मन स्वतःपेक्षा जास्त तिच्या आईसाठी खूप विचलित होत होतं. मी इथेच कुठल्या तरी कोपऱ्यात पडून राहीन, कुणाला काहीच सांगणार नाही.
माझ्यासारख्या कमनशिबी मुलीवर दया करा. मला घरातून हाकलून देऊ नका. स्वाती एकटी बडबडत होती. उष्टी वाईट चालीची असे काही शब्द सविताताईंच्या तोंडातून बाहेर आले. स्वतःला सावरत सविताताई परत म्हणाल्या, तू वाईट चालीची उष्टी नाहीस, तू माझी मुलगी आहेस. हा नालायक माणूस निघाला. आईसारख्या मोठ्या वहिनीवर हात टाकायची हिंमत कशी झाली तुझी? आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून कायमचा निघून जा. जो माणूस आई बहिणीची, एका स्त्रीची इज्जत करू शकत नाही तो या घरात काय पण या समाजात सुद्धा राहण्याच्या लायकीचा नाही. मला काय माहीत होतं की मी या घरात माझ्या मुलाला नाही तर एका विषारी सापाला पाळत आहे, जो एक दिवस घरातल्याच इज्जतीवर हात टाकेल. गरीब अनाथ असलेली मुलीची इज्जत एवढी स्वस्त नसते की कुणी पण त्याच्या पैशाच्या जोरावर त्याला खरेदी करू शकेल. तुला काय वाटतं की मी या गरीब बिनबापाच्या मुलीला चुकीची समजेन? खरं आणि खोट्यातलं अंतर मला चांगलं समजतं. निघून जा इथून. परत तुझं हे घाणेरडं तोंड मला कधीच दाखवू नकोस, नाहीतर पोलिसात देईन. स्वातीने प्रश्न विचारत म्हणाली, पण आई, तुम्ही या वेळेला इथं कशा आलात? तिचं बोलणं ऐकून सविताताई म्हणाल्या, माझं मन खूप घाबरलं होतं. काहीतरी चुकीचं होणार असं सारखं वाटत होतं. माझं मन मानलं नाही म्हणून रेखाच्या मुलाने मला परत आणून सोडलं. आज अनर्थ घडला असता जर मी वेळेवर घरी परत आले नसते तर. मी तुझ्या नजरेला पण नजर देऊ शकत नाही. तू माझ्या मुलाची ठेव आहेस. तू या घरची लक्ष्मी आहेस आणि लक्ष्मीला कायम पूजायचं असतं. कुणाच्या वाईट नजरेने किंवा कुणी घाणेरडे हात लावल्यामुळे ती कधीच अपवित्र होत नाही. या घटनेने माझ्या मनात लपलेल्या त्या डागापासून मला कायमची मुक्ती मिळाली. पिसाळलेल्या कुत्र्याला गोळी मारायची असते, स्वतः आत्महत्या करायची नसते. कुणी स्त्री या पिसाळलेल्या कुत्र्यांना घाबरून आत्महत्या करेल त्या अगोदरच अशी कुत्री शोधून काढून त्यांना मारून टाकलं पाहिजे. सविताताईंच्या डोळ्यातलं पाणी आज मनातल्या जखमांसोबत वाहत होतं. कितीतरी वर्ष त्या जखमा मनात रुतून बसल्या होत्या. संतोष कधीच गाव सोडून पळून गेला होता आणि इकडे स्वाती सासूच्या गळ्यात पडून त्यांच्या प्रेमात आईच्या कधी न मिळालेल्या प्रेमाची तहान भागवत होती. दुसऱ्या दिवशी सूरज सुट्टीला घरी आला होता. मग सविताताईंनी घडलेला सगळा प्रकार सूरजला सांगितला. सूरज खोलीत आला तर स्वाती एकटक त्याच्याकडे बघायला लागली. सूरज काहीच बोलला नाही आणि सरळ जाऊन त्याने तिला मिठी मारली. आज त्याला पण त्याची चूक समजली होती की स्वाती त्याची बायको, त्याची जबाबदारी आहे आणि त्याचा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे.